थंडीचं सीझन चालू आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये म्हणजेच की हिवाळ्याच्या सीझनमध्ये जे आहे छान असे लाल लाल गाजर यायला लागतात आणि गाजर हलवा नाही खाल्ला तर मग काय खाल्लं. चला तर मस्त असं गाजर हलवा बनवूया, तो सुद्धा छान असा विदाऊट खवा, ते सुद्धा घरीच असलेल्या साहित्यापासून. तर इथे जे आहे मी गाजर घेतलेले आहे. गाजर जे आहे स्वच्छ धुवून त्याच्या ज्या मुळ्या वगैरे असतात त्या सर्व काढून घेतल्या. त्यानंतर इथे जे आहे गाजर सर्व एका चॉपिंग बोर्डवर काढून घेतले. त्यानंतर त्याचा जो वरचा आणि खालचा भाग आहे तो आपण काढून घेऊया. त्यानंतर गाजर जे आहे सर्व असे किसून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण गाजर किसून घेतो ना त्याची लांबीसुद्धा जास्त असते आणि गाजर हलवासुद्धा दिसायला तर सुरेख दिसतोच, त्यानंतर खायलासुद्धा आणखीन चविष्ट लागतो. तर इथे जे आहे सर्व गाजर इथे या प्रकारे जे आहे किसून घेऊया. त्यासाठी इथे मोठी परात घेतली, त्यानंतर किसणी घेतली आणि छान असं गाजर जे आहे पटापट किसून घेऊया. आता गाजर किसणं काय सोपं नाही, पण गाजर हलवा तर खायचं आहे, मग गाजर किसायलाच हवे. तर इथे जे आहे सर्व गाजर मी किसून घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर अर्धा किलो गाजर जे आहे किसून घेतलेले आहे. आता इकडे गाजर जे आहे आपले किसून झालेले आहे. तोपर्यंत इकडे गॅसवर कढई तापायला ठेवली होती. कढई तापायला ठेवली की त्यामध्ये चार चमचे जे आहे छोटे आपले पोह्याचे चमचे असतात ते चार चमचे तूप घालून घेतलं. वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी तूप घालून घेतलं. तूप जे आहे छान मेल्ट झालं की लो फ्लेम ठेवायची गॅसची आणि त्यामध्ये सर्व जो किसलेला गाजर आहे तो घालून घेतला. आता किसलेला गाजर जो आहे घातलेला आहे तर इथे जे आहे गच्च अशी कढई तुम्ही भरलेली पाहत आहात. पण ज्यावेळेस गाजर जे आहे हळूहळू तुपामध्ये मिक्स होईल किंवा मग थोडेसे हलके हलके फ्राय होतील किंवा मग थोडे आपण त्याला तुपामध्ये भाजू ना तेव्हा त्याची लेवल जी आहे कमी होईल आणि गाजर जे आहे खूप असे मस्त भाजून घ्यायचे आहे आपल्याला. सात ते आठ मिनटं किंवा मग पाच ते सात मिनटं तरी नक्कीच भाजायचे. आणि ज्यावेळेस आपण गाजर तुपामध्ये भाजतोय तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे लो ठेवायची, नाहीतर काय होतं गाजर जे आहे खाली लागण्याची शक्यता असते, मग गाजर हलवा करपटसुद्धा होऊ शकतो. तर इकडे जे आहे छान असं मिक्स करत करत तुम्ही पाहू शकता लेवल जी आहे थोडीशी कमी झालेली आहे आणि आणखीन थोडीशीसुद्धा कमी झालेली आहे. तर छान असं गाजराला कलर आलेला आहे आणि तुपामध्ये गाजर जे आहे छान प्रकारे मिक्स झालेले आहे. आता हा जो गाजर हलवा आहे आपण विदाऊट खवा ट्राय करणार आहोत, कारण आपण जेव्हा पण गाजर हलवा बनवायला घेतो तर नेहमीच घरामध्ये खवा असतो असं नाही. तर विदाऊट खवा एक सिक्रेट ट्रिक वापरून म्हणजे अतिशय अशी मस्त अशी खव्याचीच टेस्ट येईल असं काहीतरी त्यामध्ये आपण नक्की घालणार आहोत, जे की आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. तर हे बघा पाच ते सात मिनटं जे आहे गाजर छान असे परतवून झालेले आहे, तुपामध्ये मिक्स झालेले आहे.
बोलता बोलता गाजर छान असे परतून गेले. त्यानंतर आता जी सिक्रेट वस्तू टाकायची होती ती म्हणजे हीच, तीन ते चार चमचे जे आहे दुधावरचे साय घेतलेले आहे. आता नेहमी जे आपल्याकडं घरामध्ये दूध येतं ते आपण तापून ठेवतो, त्यावर जे साय आलेली असते ना ती घेतलेली आहे. फक्त फ्रेश घ्या, दोन तीन दिवसाची घेऊ नका, फक्त आज आलेलं किंवा मग काल आलेलं दुधाची घ्या. त्यानंतर दुधाची साय जी आहे छान अशी मिक्स करून घेतली. आता इथे जे आहे अर्धा किलो गाजर होते, त्यानुसार अडीचशे एम एल जे आहे दूध घेतलेलं आहे मी. आणि दूध छान असं जे आपलं नॉर्मल दूध असतं घरामध्ये सकाळी तापवलेलं तेच घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलं, झाकण ठेवलं, पाच ते सात मिनटं छान झाकण ठेवून वाफ घेऊया. म्हणजे काय होतं, पटकन गाजरचा हलवा जो आहे तयार होतो आणि त्यातलं दूधसुद्धा छान प्रकारे आटलं जातं. तर हे बघा इकडे जे आहे दुधाची लेवल कमी झालेली आहे. त्यानंतर गाजर शिजल्यामुळे गाजरची सुद्धा लेवल कमी झालेली आहे आणि छान असं मऊसूद असा गाजर हलवा तयार होतोय. तर यातलं थोडंसं दूध आटून गेलं म्हणजे या प्रकारे असं कोरडं झालं की त्यामध्ये आपण लगेच साखर घालूया. आता अर्धा किलो गाजर घातले तर अडीचशे ग्रॅम साखर घातलेली आहे आणि वाटीने म्हणाल तर एक वाटी साखर घातलेली आहे. साखर घातली छान, आता मिक्स करूया. आता साखर घातली म्हणजे काय होतं, गाजर हलव्याला आणखीन गाजर हलवा जो आहे पातळ होतो आणि पाणी सुटतं सुटतं, पण काहीच हरकत नाही. दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर छान फिरवत राहायचं, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे छान प्रकारे आटलं जातं. आता हाय फ्लेम केली आहे तर गाजर हलव्याला अजिबात सोडायचं नाही, मध्ये एकसारखं चालवत राहायचं आहे, नाही तर मग खाली तळाला जे आहे लागण्याची शक्यता आहे. तर इकडे जे आहे हाय फ्लेम केली आणि छान असं दोन ते तीन मिनटं जे आहे चालवून घेऊया. तोपर्यंत तिकडे काजू बदामचे जे आहेत काप करून घेतलेले होते. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये पिस्ता अक्रोड ॲड करू शकता, पण अक्रोड ॲड करू नका, कारण अक्रोड अक्रोडची जी चव असते थोडीशी कडसर असते, त्यामुळे पिस्ता ॲड करू शकता. आणि नेहमी आपल्याला इथे जे आहे मी काजू बदाम घालून घेतले त्याचे काप आणि छान असं मिक्स केलं आणि तुम्ही पाहू शकता यातलं जे साखरेचं पाणी झालेलं होतं ते कमी झालेलं आहे आणि छान असं आपलं गाजर हलवा तयार झालेला आहे. आता मग कसली वाट न पाहता छान असं फटाफट सर्व करूया. तर इकडे डिश घेतली, त्यामध्ये छान असा गाजर हलवा सर्व केलेला आहे. आता माझा तर हिवाळ्याच्या सीझनमधला गाजर हलवा तयार झालेला आहे आणि खाऊनसुद्धा झालेला आहे. तुम्ही कधी बनवणार नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि छान छान रेसिपी पाहायलासुद्धा मिळेल.